माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंचे आभार मानले. दिशा सालियन प्रकरणी शर्मिला ठाकरेंनी आदित्य ठाकरेंची पाठराखण केलेली होती. दिशा सालियन प्रकरणात आदित्य असं काही करेल असं वाटत नाही अशी प्रतिक्रिया शर्मिला ठाकरेंनी दिलेली होती.
ठाकरे यांच्या विरोधामध्ये SIT लागलेली आहे चौकशीची. कसं पाहता एकंदर त्यांचं घरचं पण नातं आहे आणि
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलोय.
त्यासोबत दिशा सालियान प्रकरणात आदित्य असं काही करणार नसल्याचं Sharmila Thackeray यांनी म्हटलंय.
त्यांनी पहिले एकमेकात चांगलं बोलावं आणि मला आभार आहे, आभारी आहे मी त्यांचा, कारण मला ह्याच गोष्टीचा राग आहे की सुतराम संबंध नसताना तुम्ही SIT लावताय, मग आमच्याकडे पुरावे असताना SIT का लावत नाही?
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 Taas.